चला तर मग आपण तयार पिठापासून याच्यात थोडंसं तिखट टाकले, मिरची टाकले आणि कांदा आप्पे बनवूया. इडलीचं पीठ आहे एक आहे हे. आता आपण पहिले काढून घेऊया. हे छान छान बनलेले आहेत. गॅस बंद केलाय, गार झालेत. आता आपण दुसरे टाकून घेऊया. झटपट होणारी रेसिपी इडली पिठाचे आप्पे. आता आपण दुसरे टाकून घेऊया आणि पाच मिनटं असे आणि दोन मिनटं असे, सात मिनटात होऊन जाते. हे बघा, थोडं थोडं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यामुळं चिटकत नाही आप्पे पात्रात. तेल टाकून इडलीचं पीठ टाकून घेऊया. खूप छान टेस्टी टेस्टी होतात. त्याच्यात मी तिखट, कांदा आणि मीठ टाकले. हे पहा, असे टाकून घ्यायचे आणि पाच सात मिनटं शिजवून घ्यायचं झाकून. आपले लगेच आप्पे तयार होतात नाश्त्यासाठी. असं टाकून घ्यायचं सगळं. छान छान आप्पे तयार होतील. माझी आप्पेची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि मग ठेवूया. गॅस बंद आहे ना. हे पहा, असं ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. पाच मिनिटांनी पाहूया. आता आपण पाहूया, दुसरी बाजू पलटी करून घेऊया. खूप पटापट होतात. हे पहा, खूप छान झालेले आहेत आपले आप्पे, खुसखुशीत. एक साईड छान भाजली तर दुसरी साईड दोन मिनटं बिना ढाकताच करून घेऊया. हाताला चटका लागतो, आरामात हळूहळू करायचं. दोन मिनटं ठेवायचं, कारण एक बाजू छान भाजली ना तर दुसरी बाजू पण भाजून घेऊया.